नमस्कार, आज आपण बनवूया शेवभाजी. त्यासाठी मी येथे एवढी शेव घेतलेली आहे आणि 7-8 पाकळ्या लसणाच्या अशा बारीक ठेचून घेतल्या आहे. कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्यासाठी मी काही मसाले देखील घेतलेले आहे. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद आणि चवीनुसार मीठ आणि तेल देखील घेतलेले आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी येथे कढईत तेल घालून त्याला छान असे गरम होऊ दिले. ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये फोडणीला बारीक चिरलेला कांदा घालून त्याला छान असे परतवून घेणार आहे. आता या ठिकाणी आपण कांदा पूर्णपणे परतवणार नाही. त्यानंतर आपण त्यामध्ये टमॅटो घालणार आहोत आणि त्या टमॅटो बरोबर आपला कांदा आपण छान असा परतवून घेणार आहोत. सुरुवातीलाच जर आपण आपला कांदा छान असा परतवून घेतला तर तो टमॅटो बरोबर काळपट पडू शकतो, त्यामुळे मी त्याला सुरुवातीला जास्त परतवला नव्हता. तर टमॅटो बरोबर कांद्याला छान असे परतवून घेतलेले आहे. आता या ठिकाणी आपला कांदा आणि टमाटो दोन्ही देखील छान परतवून झाला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी ठेचलेला लसूण घालून त्याला देखील मिनिटभर छान असे परतवून घेणार आहे. आता या ठिकाणी आपले कांदा, लसूण, टमॅटो छान असे परतवून झालेले आहे. त्यानंतर मी त्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर आपण त्याला छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला मसाला कोरडसर दिसत आहे, त्यामुळे मी तेथे थोडेसे पाणी घेणार आहे. आता त्यामध्ये मी थोडेसे पाणी घालून घेतल्यानंतर त्या मसाल्याला छान असे परतवून घेणार आहे आणि त्या मसाल्यातला कच्चापणा जाईपर्यंत आपण ते परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी त्या मसाल्यातला कच्चेपणा देखील गेलेला आहे आणि त्या मसाल्याला छान असे तेल देखील सुटलेले आहे आणि त्यामध्ये आपला कांदा, टमॅटो, लसूण देखील छान एकजीव झालेली आहे आणि त्याला तेल देखील छान सुटलेले आहे. त्यानंतर मी तेथे एक ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. त्यानंतर पाणी घालून झाल्यावर मी ते छान असे हलवून घेईल. ते हलवून झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून त्याला देखील छान असे हलवून घेईन. त्यानंतर गॅस मोठा करून त्याला एक उकळी काढून घेईल. आता या ठिकाणी आपल्या त्या रश्श्याला छान अशी उकळी देखील आलेली आहे. आता आपण त्याला हलवून गॅस मंद करणार आहोत.
आणि त्याला एकदा छान असे हलवून आपण जी शेव घेतलेली आहे ती वरून घालणार आहोत. ती घालून झाल्यानंतर आपण त्या रश्श्यात ती शेव एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे छान अशी हलवून घेणार आहोत. त्यानंतर आपण गॅस मोठा करून त्याला एक उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्याला मिनिटभर एक उकळी काढून घेतलेली आहे. गॅस बंद करून देणार आहोत. आता या ठिकाणी आपली शेवभाजी तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.